नमस्कार, Tai Kitchen यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत valachya shengachi bhaji. त्यासाठी आपण valachya shenga फोडून घेतलेल्या आहे आणि धुवूनही घेतले स्वच्छ. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला, थोडेसे लसूण ठेचून घेतलेले, शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे, 2 टमाटे, 2 मिरच्या, शेंगदाणे आणि टमाटे याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. अगोदर आपण valachya shenga थोड्याशा शिजवून घेणार आहोत. गॅसवरती कढई ठेवते. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे अर्धी पळी, त्याच्यामध्ये आपण valachya shenga टाकून घेणार आहोत. valachya shenga आपल्याला थोड्याशा शिजवायच्या आहे. शेंगानंतर ग्रेव्हीमध्ये सुद्धा शिजणार आहे, त्यासाठी आपल्याला अगोदर थोड्याशा शिजवायच्या आहे ना. हे बघा, आपल्याला थोड्याशा शिजवायच्या होत्या, मी तुम्हाला दाखवते. थोडेसे असं दाबले की ते होत आहे, अशा शिजवायच्या आहे आपल्याला. नंतर त्या ग्रेव्हीमध्ये पण शिजणार आहे. हे आपण काढून घेणार आहोत. मी गॅसवरती तीच कढाई ठेवून घेतलेली आहे ज्यात आपण शेंगा शिजवल्या होत्या. त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालेले आहे. याच्यामध्ये आपण अर्धे चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. थोडंसं जिरं, ठेचून घेतलेला लसण, कांदा. कांदा आपल्याला छान लालसर होऊ द्यायचा आहे. कांदा छान लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आपली पेस्ट टाकून घेणार आहोत. टमाटे आणि शेंगदाण्याची बनवलेली पेस्ट आहे. हलवून घ्यायचं छान. छान असा हलवून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आणि आपण छान तेल सुटेपर्यंत परत हलवणार आहोत.
बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण आपल्या वालाच्या शेंगा टाकून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचं आहे हे सगळं. आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. ग्रेव्ही आपल्याला आपल्या आवडीनुसार करायची आहे, घट्ट किंवा पातळ. मला थोडीशी घट्टच करायची आहे. याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत चवीनुसार. याला 5 मिनिटं आपण कमी गॅसवर शिजू देणार आहोत. बघा आपली भाजी शिजलेली आहे, छान अशी झालेली आहे वालाच्या शेंगाची भाजी, लसलसीत आणि चमचमीत झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत, हलवून घ्यायचं. चला तर आपण हिला बाउलमध्ये काढून घेणार आहोत. भाजी खूप छान झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर. चला तर मग मी बनवलेल्या पद्धतीने वालाच्या शेंगाची भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Tai Kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.